शुद्ध शब्दयोगी अव्यय कोणती ते ओळखा. ठीक आहे, आपल्याला शब्दयोगी अव्यय दिलेले आहेत आणि त्या शब्दयोगी अव्ययामधला शुद्ध शब्दयोगी अव्ययाचा गट आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, लक्षात घ्या मित्रांनो, शुद्ध शब्दयोगी अव्यय कशाला म्हणतात? एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला जेव्हा आपण शब्दयोगी अव्यय जोडतो तेव्हा त्या नामाचं जर सामान्य रूप होत असेल, ठीक आहे, तर त्याला लागलेलं शब्दयोगी अव्यय हे शुद्ध शब्दयोगी अव्यय नसते. आणि जर एखादं शब्दयोगी अव्यय नामाला किंवा सर्वनामाला लागल्यानंतर त्या नामाचं आणि सर्वनामाचं सामान्य रूप झालं नसेल तर लागलेलं सॉरी लागलेला जो शब्दयोगी अव्यय आहे तो काय असतो? शुद्ध शब्दयोगी अव्यय असतो. उदाहरणार्थ बघा, पुढे पुढे हे शब्दयोगी अव्यय जर एखाद्या नामाला लावलं तर गावा पुढे, घरा पुढे, घरचं घरा होते, गावचं गावा, म्हणजे सामान्य रूप होते, म्हणजे हा गट येणार नाही. अर्थी निमित्त साठी, साठी गावासाठी, गावचं गावा होते, नंतर साठी, म्हणजे सामान्य रूप झाल्यानंतर साठी शब्दयोगी अव्यय लागतो, त्यामुळे हे सुद्धा शुद्ध नाही. च ही ना सुद्धा ही मात्र शुद्ध शब्दयोगी अव्यय आहेत, कारण ही शब्दयोगी अव्यय जेव्हा आपण एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला जोडतो तेव्हा त्यांचं सामान्य रूप होत नाही. उदाहरणार्थ तोच चोर आहे, तोही आमच्यासोबत फिरायला आला, तो ना काहीच बोलणार नाही, आई सुद्धा आमच्यासोबत होती, म्हणजे इथे आई, तो, च, ठीक आहे, हे जे लावतो आपण शब्दयोगी अव्यय, तर हे लावताना ज्या नामाला किंवा सर्वनामाला आपण ती लावतो तेव्हा त्यांचं सामान्य रूप होत नाही आणि म्हणून ही शुद्ध शब्दयोगी अव्यय आहेत. आणि तीन नंबरचा पर्याय हे काय आपलं उत्तर आहे. Okay, yes.